25 जानेवारी 2024ला आहे शाकंभरी पौर्णिमा आणि याच दिवशी गुरुपुष्यामृत सुद्धा आलेला आहे. हा अद्भुत योग जुळून आलाय आणि म्हणूनच काही खास उपाय नक्कीच तुम्हाला आर्थिक लाभ करून देणारे ठरतील. कोणते आहेत ते उपाय, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, हा अद्भुत योग जो जुळून आलाय त्या योगाचं आधी महत्त्व जाणून घेऊ. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे Gurupushamrut Yog. पुष्य नक्षत्र जेव्हा गुरुवारी येतं तेव्हा हा Gurupushamrut Yog असतो आणि हा Gurupushamrut Yog अतिशय शुभ मानला जातो. आणि यंदा 25 तारखेलाच Gurupushamrut Yogही आलेला आहे आणि त्याबरोबर शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आलेली आहे. शाकंभरी नवरात्रीची सुरुवात झाली होती 18 जानेवारीला आणि 25 जानेवारीला शाकंभरी नवरात्राची समाप्ती होणार आहे. आता हे नवरात्र सगळ्यांकडेच असतं असं नाही, पण तरीसुद्धा हे देवीचं नवरात्र आहे आणि म्हणूनच या नवरात्रीच्या समाप्तीचा दिवस अर्थात शाकंभरी पौर्णिमा महत्त्वाची आहे. तर मग अशा या गुरुपुष्यामृत योगाचा आणि शाकंभरी पौर्णिमेचा लाभ आपण कसं करून घेऊ शकतो ते आता बघूया. तुम्ही धनप्राप्तीसाठी किंवा पैसा तुमच्या घरात टिकत नसेल, आर्थिक अडचण असेल तर या दिवशी 25 जानेवारीला काही खास उपाय करू शकता. त्यामध्ये पहिला उपाय आहे तो म्हणजे श्रीसुक्ताचं 16 वेळा पठण करणं. ऋग्वेदातील स्तोत्र आहे श्रीसुक्त. हे श्रीसुक्त तुम्हाला इंटरनेटवरही मिळेल. या श्रीसुक्ताचं 16 वेळा पठण करायचंय. 25 तारखेला संध्याकाळी हातपाय स्वच्छ धुवायचे, स्वच्छ कपडे घालायचे आणि देवाजवळ दिवा लावायचा. माता लक्ष्मीची पूजा करायची आणि हे श्रीसुक्त स्तोत्र 16 वेळा, सलग 16 वेळा म्हणायचं. यामुळे माता लक्ष्मीची कृपा होते. Gurupushamrut Yog आणि शाकंभरी पौर्णिमा या अद्भुत दिवशी हे स्तोत्र म्हटल्यामुळे या स्तोत्राचा शीघ्र असा लाभ तुम्हाला दिसून येईल. पण आता जर तुमच्यापुढे अशी समस्या असेल की हे स्तोत्र तुम्हाला म्हणता येत नाही, तर आणखीन एक स्तोत्र आहे जे म्हणायला सोपं आहे, ते म्हणजे महालक्ष्मी अष्टक. या महालक्ष्मी अष्टकाचा सुद्धा तुम्ही 11 वेळा पाठ करू शकता. ज्यांना श्रीसूक्त म्हणायला जमत नाही ते महालक्ष्मी अष्टक म्हणू शकतात. महालक्ष्मी अष्टक म्हणायला सोपं आहे. हे तुम्हाला 11 वेळा म्हणायचंय. म्हणजेच 25 तारखेला संध्याकाळी देवाजवळ दिवा लावायचा आणि तिथे बसून 11 वेळा हे स्तोत्र म्हणायचं आहे. त्याबरोबर या पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला अर्घ्य अर्पण करायला विसरू नका. अर्थात चंद्राला दुधाचा नैवेद्य दाखवा, पाणी अर्पण करा. जेव्हा एखादा दिवस असे अद्भुत संयोग घेऊन येतो तेव्हा त्या दिवसाचा जास्तीत जास्त लाभ सर्वसामान्यांनी करून घ्यायचा असतो. आता दुसरी एक साधना आहे जी तुम्हाला या दिवशी करायची आहे. खरं तर त्या दिवशी Gurupushamrut Yog आहे, त्यामुळे तुम्ही जर तुम्हाला शक्य असेल तर थोडं तरी सोनं विकत घ्या, कारण गुरुपुष्यामृताला सोनं खरेदी करावं, त्यामुळे ते सोनं कधीही मोडावं लागत नाही, त्यामध्ये आणखीन वाढ होते असं म्हणतात.
पण आता जर तुम्हाला सोन्या चांदीच्या वस्तू विकत घेणं त्या दिवशी शक्य नाहीये तर तुम्ही साधना करा, जेणेकरून माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल आणि पुढच्या गुरुपुष्यामृतापर्यंत तरी तुमच्याकडे तेवढे पैसे साठतील की तुम्ही सोनं विकत घेऊ शकाल. त्याच साधनेचा आणखीन एक भाग आहे, तो म्हणजे जर तुम्हाला आता हे स्तोत्र 16 वेळा म्हणायला जमत नाहीये किंवा महालक्ष्मी अष्टकही 11 वेळा म्हणायला अवघड वाटतंय, तर आणखीन एक साधा उपाय आहे, तो म्हणजे लक्ष्मी गायत्री मंत्राचा 108 वेळा जप करायचा. आता हा लक्ष्मी गायत्री मंत्र कोणता आहे ऐका. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा आहे लक्ष्मी गायत्री मंत्र. या मंत्राचा 108 वेळा जप 25 तारखेला नक्की करा. Gurupushamrut Yog आणि शाकंभरी पौर्णिमा हे दोन्ही खास दिवस असल्यामुळे, ते एकाच दिवशी ह्या दोन्ही तिथी आल्यामुळे या मंत्राचा जप करणं लाभदायक ठरेल. जप करणं तर सगळ्यांना जमेल आणि हा मंत्र म्हणायलाही तसा सोपा आहे, त्यामुळे सगळ्यांना म्हणताही येईल. आता वळूया पुढच्या उपायाकडे. आता त्या दिवशी 25 तारखेला शाकंभरी नवरात्राची समाप्ती आहे. शाकंभरी देवी म्हणजे साक्षात अन्नपूर्णा देवी. कारण शाकंभरी देवीची अशी कथा येते की जेव्हा सगळीकडे दुष्काळ पडला होता, कुठेही अन्नपाण्याचा कण नव्हता, अन्नपाण्यासाठी जनता त्रासली होती, तेव्हा शाकंभरी मातेने तिच्या संपूर्ण शरीरावर अन्न उत्पन्न केलं, फळं उत्पन्न केली, भाज्या उत्पन्न केल्या, ज्यामुळे दुष्काळग्रस्त जनांना दिलासा मिळाला आणि त्यांची भूक भागली. म्हणून शाकंभरी माता ही साक्षात अन्नपूर्णा स्वरूप आहे. म्हणूनच या दिवशी तुमच्या घरातली जी छोटी अन्नपूर्णेची मूर्ती आहे तिच्यावर कुंकुमार्चन पूजा अवश्य करा. शाकंभरी नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी अर्थात शाकंभरी पौर्णिमेला आणि Gurupushamrut Yog अशा या शुभ दिवशी कुंकुमार्चन पूजा अवश्य करावी. त्यामुळे अन्नपूर्णेची कृपा होऊन आपल्या घरामध्ये धनधान्याने समृद्धी येते. आता हे कुंकुमार्चन कसं करावं हे जर तुम्हाला माहीत नसेल तर त्या संदर्भातला व्हिडिओ आपल्या lokmat bhakti चॅनलवर आहे, तो नक्की बघा. त्याची लिंक हवं तर आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. कुंकुमार्चन केल्यानंतरच्या कुंकवाचं काय करायचं असा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. तर ते कुंकू डबीत भरून ठेवायचं आणि कुठल्याही महत्त्वाच्या कामाला बाहेर पडताना घरातल्या सर्व सदस्यांनी ते कुंकू लावायचं, असा त्या कुंकवाचा उपयोग असतो. पुन्हा ते कुंकू देवीला वाहिलं जात नाही किंवा कुठल्या दुसऱ्या देवालाही वाहिलं जात नाही. तर मंडळी, 3-4 उपाय आपण या व्हिडिओमध्ये पाहिले. तुमचा जर थोडा गोंधळ झाला असेल तर आपण एकदा परत बघूया. पहिला उपाय म्हणजे श्री सूक्त 16 वेळा म्हणायचं. हा उपाय ज्यांना जमणार नाही त्यांनी महालक्ष्मी अष्टक 11 वेळा म्हणायचं, किंवा हाही उपाय ज्यांना जमणार नाही त्यांनी लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप 108 वेळा करायचा. लक्ष्मी गायत्री मंत्र मगाशी मी सांगितला. आणि चौथा उपाय आहे अन्नपूर्णेची कुंकुमार्चन पूजा करणे.
आता तुमच्याकडे जरी शाकंभरी नवरात्र करत नसले, तसा कुळाचार नसला तरी ते देवीचं नवरात्र आहे आणि कुठल्याही देवीच्या नवरात्रामध्ये देवी तत्व पृथ्वीवर जास्त स्वरूपामध्ये कार्यरत असतं. अशा वेळी त्या तत्वाचा लाभ आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला व्हावा म्हणून आपण आपल्या घरामध्ये अशा प्रकारे पूजा, अर्चना आणि साधना करू शकतो. शाकंभरी माता अन्नपूर्णा स्वरूप आहे म्हणून अन्नपूर्णेच्या मूर्तीवर कुंकुमार्चन पूजा शाकंभरी पौर्णिमेला केल्याने विशेष लाभ होतो. Gurupushamrut Yog असल्यामुळे या दिवशी सोनं किंवा चांदी खरेदी केल्यास लाभ होतो. तर मंडळी, कधी कधी असे अद्भुत योग जुळून येतात की दोन महत्त्वाच्या तिथी, दोन महत्त्वाच्या शुभ तिथी एकाच दिवशी येतात. त्या दिवसाचा आपण लाभ करून घ्यायचा आहे. पण आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की या शुभ दिवशी काही गोष्टी अजिबात करायच्या नाही. त्या म्हणजे या शुभ दिवशी कुणाशीही वादविवाद घालू नका. त्याचबरोबर जर तुम्ही स्तोत्र म्हणा किंवा म्हणू नका, साधना करा किंवा करू नका, पण या गोष्टी तर पाळाच. कुणाशीही खोटं बोलू नका, कुणालाही फसवू नका. त्याचबरोबर घरामध्ये भांडणं, कटकटी कुठल्याही विषयावरनं होतील असं काहीही करू नका. घरातलं वातावरण प्रसन्न ठेवा, तिथेच लक्ष्मीचा वास असतो हे लक्षात ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं, 25 तारखेला Gurupushamrut Yog आणि शाकंभरी नवरात्र असल्यामुळे या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करा. शरीराने आणि मनाने सात्विकता पाळा. या दिवशी जेवणही सात्विक करा. कुठल्याही प्रकारे मांस आणि मदिरा यांचं सेवन करू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी सकाळी तुमचा मुख्य प्रवेशद्वार झाडून स्वच्छ करा, सुंदरशी रांगोळी काढा आणि मग दिवसाची सुरुवात करा. तर मंडळी, या खास दिवसाचा लाभ तुम्ही सुद्धा करून घ्या. याबाबत काही शंका असेल, कुठल्या उपायाबाबत काही शंका असेल तर कमेंट करून नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.